चौकात सिग्नललाच थांबलेल्या वाहन चालकांकडून बळजबरी पैसे मागणाऱ्या तृतीयपंथींवर आता शहर पोलिसांनी कारवाई करण्याला सुरुवात केली आहे. सेव्हन हिल उड्डाणपुलाखाली आणि सिडको चौकात 5 आणि 6 ऑगस्टला चार तृतीयपंथींना ताब्यात घेऊन जिन्सी ठाण्यात चार आणि सिडको ठाण्यात दोन तृतीयपंथींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
मात्र तरीही हे प्रकार थांबत नसल्यानं अखेर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी पुढील 60 दिवसासाठी तृतीयपंथी किंवा गटाने भीक मागणाऱ्यांना रस्त्यावर, सिग्नलवर किंवा आस्थापना, खरे कार्यक्रम आदी ठिकाणी जाऊन भीक मागण्यास मनाई केली. पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी याबाबत माहिती दिली. शहरातील दर्गा चौक, क्रांती चौक, बाबा पेट्रोल पंप, सेव्हन हिल उड्डाणपूल, गजानन महाराज मंदिर चौक, सिडको चौक, नगर नाका, मुकुंदवाडी, केब्रिज आदी महत्त्वाच्या आणि मोठ्या चौकांमध्ये सिग्नल लागताच तृतीयपंथी वाहन तळावर जातात. पैशाची मागणी करतात. समोरच्याने पैसे देण्यास नकार दिला तरी त्यांना बळजबरी पैसे मागतात. चारचाकीवाल्यांची तर अक्षरशः अडवणूक करतात. हे प्रकार मागील काही दिवसांपासून वाढल्यामुळे उपायुक्त नवनीत काँवत यांनी अशा भिक्षेकऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून जिन्सी पोलिसांनी सेव्हन हिल उड्डाणपुलाखाली चार तृतीयपंथीयांना पकडलंय. त्यांना कोणतीही जन्म, मृत्यू, उत्सव, लग्न कार्यक्रम आदी ठिकाणी आदेशात म्हटलं आहे की 60 दिवस पुढील तुम्ही हे मनाई आदेश जारी करण्यात आले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.